समोसा तयार करण्यासाठी सर्वात पहिले आपण याची कोटिंग तयार करायची आहे. त्यासाठी आपल्याला डो तयार करायचा आहे. त्यासाठी आपण अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. मैदा एकदम स्वच्छ चाळून घ्यायचा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. 1 चमचा ओवा घेतलेला आहे, तो असा क्रश करून टाकायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये 2 चमचे आपल्याला मोहन म्हणून तेल टाकून घ्यायचं आहे. यामुळे आपले हे समोसे एकदम क्रिस्पी होतात. या जागी तुम्ही तुपाचा देखील वापर करू शकता. एकदम खस्ता असे आपले समोसे तयार होतात. आता आपण सगळ्या पिठाला हे व्यवस्थित मोहन चोळून घ्यायचं आहे. व्यवस्थित मोहन आपण लावून घेतलेले आहे. अशा पद्धतीने मूठ तयार होते. याचा अर्थ आपला मोहन व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. आता लगेचच आपण हे डो तयार करून घेऊ. थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे आणि एकदम घट्ट असं आपल्याला हे डो तयार करून घ्यायचं आहे. एकदम दाटसर आणि एकदम घट्ट असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकदम घट्ट असं आपण पीठ मळून घेतलेलं आहे. लगेचच 10 मिनिटासाठी आपण हे रेस्ट करायला ठेवून देऊ. स्टफिंग तयार करण्यासाठी सर्वात पहिले आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी हिरवी मिरची घेतलेली आहे, अद्रक घेतलेलं आहे, लसूण घ्यायचं आहे, लसणाच्या पाकळ्या भरपूर घ्यायचं आहे. याच्यामुळे आपले हे जे स्टफिंग आहे ते खूप छान तयार होतं. थोडंसं मीठ ॲड करायचं आहे यामध्ये, यामुळे आपली चटणी काळी पडणार नाही. आणि आता आपण हे दरदरीत वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे वाटण तयार करून घेतलेले आहे. लगेचच आपण स्टफिंग तयार करायला घेऊ. एका कढईमध्ये 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे, यामध्ये आता मोहरी टाकून घेऊ. मोहरी व्यवस्थित तडतडू द्यायची आहे. जिरा ॲड करायचा आहे.
यामध्ये एकदम बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. कांदा एकदम छान परतून घ्यायचा आहे. कांदा आपला परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण हे तयार केलेले वाटण टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे तेवढं तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आपलं वाटण देखील व्यवस्थित परतवून घेऊया. लसूण एकदम छान परतला गेला पाहिजे, याचा कच्चापणा काढून घ्यायचा आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हळद ॲड करायची आहे. व्यवस्थित हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. लगेचच यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. यामध्ये फ्रोझन वाटाणे टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि याच्यावरती झाकण ठेवून 2 मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. 2 मिनिटं झालेली आहे. 2 मिनिटं झालेली आहेत. वाटाणा आपला शिजला गेलेला आहे, वाफवला आहे आपण तो. आता लगेचच यामध्ये आपण हे बॉईल केलेले बटाटे ॲड केलेले आहे. आता हे मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकदम एकजीव करून घ्यायचं आहे. मसाला सगळ्या बटाट्याला लागला गेला पाहिजे. असं थोडंसं आपल्याला हे स्मॅश करून घ्यायचे बटाटे, यामुळे आपली भाजी एकसंध होते. भाजी तयार झाली आहे. आता याच्यावरती भरपूर अशी कोथिंबीर स्प्रेड करून घ्यायची आहे. आता पुन्हा एकदा आपण ही भाजी मिक्स करून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण लगेचच समोसे तयार करायला घेऊ. पुन्हा एकदा मळून घ्यायचे व्यवस्थित आणि यामधले थोडं थोडं पोर्शन आपल्याला साईडला करून घ्यायचं आहे आणि असे याचे पेढे तयार करून घेऊया. एकसारख्या आकाराचे असे आपण पेढे तयार करून घेऊया. आधी थोडंसं सुकं पीठ भुरभुरायचं आहे, त्याच्यावरती आपण हा तयार केलेला पेढा काढून घेऊया आणि एकदम पातळ अशी आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने एकदम पातळ अशी आपण अंडाकार लाटून घ्यायची पोळी आणि याच्या सेंटरला असं कट मारून घ्यायचं आहे. असे दोन भाग करून घेऊया. आता याच्यामधला एक भाग असा घ्यायचा आहे आणि याचा असा टोपीसारखा आकार तयार करायचा आहे. याचे दोन्ही कॉर्नर्स व्यवस्थित चिटकवून घ्यायचेत. अशा पद्धतीने आपल्याला असे टोपीचा आकार तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता. यामध्ये आपण तयार केलेली फिलिंग भरून घ्यायची आहे. सगळ्या बाजूनी थोडंसं आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. यामुळे आपले हे जे कॉर्नर्स आहेत ते व्यवस्थित चिटकले जातात आणि लगेचच आपल्याला हे जॉईन करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला हा समोसा तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने उरलेले पुढचे सगळे समोसे तयार करून घेऊ. एकीकडे आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. लगेचच आपण यामध्ये समोसे टाकून घेऊया. एकदम मीडियम गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. एका वेळेला 3 समोसे आपण यामध्ये टाकून घेऊया. सुरुवातीला अजिबात हात लावायचा नाहीये. एकदम मंद गॅसवर एक बाजू व्यवस्थित तळून घ्यायची आहे. आता याच्यावरती थोडं थोडं तेल असं टाकून घ्यायचंय. यामुळे दोन्ही बाजू एकदम छान तळल्या जातील. आता आपण समोसा पलटी मारून घ्यायचा आहे आणि दुसरी बाजू व्यवस्थित तळून घ्यायची आहे. गॅस एकदम मंद ठेवलेला आहे आपण. दोन्ही बाजू एकदम गोल्डन ब्राऊन होईस्तोवर आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे. आपले समोसे तळले गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण काढून घेऊया. लगेचच आपण दुसरी बॅच टाकून घेऊया. दोन्ही बाजू एकदम गोल्डन ब्राऊन होईस्तोवर आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे. आपले समोसे तळले गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण हे देखील काढून घेऊया. तयार आहे आपले हे समोसे. एकदम झटपट असे आपले समोसे तयार झालेले आहेत. एकदम टेस्टी आणि एकदम कुरकुरीत असे हे समोसे एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.